ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण डोंबिवली शहरामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तूल खिशात ठेवून फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. असाच प्रकार पुन्हा समोर आला असून डोंबिवलीत गावठी बनावटीच्या पिस्तूल व सहा काडतुसांसह एका जणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. डोंबिवली शहरामध्ये एक इसम संशयितपणे फिरत असल्याची माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांना मिळाली होती. त्यानंतर तात्काळ गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती घेऊन घटनास्थळ गाठले. तेथे गेल्यावर अधिकाऱ्यांचा संशय बळावल्याने पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतले. या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल, सहा काडतुसं आणि दोन मोबाईल आढळून आलेत. यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. अंकुश राजकुमार केशरवाणी असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून एक लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भात त्याने हे पिस्तूल कोणत्या कारणाने आणलं होतं याचा तपास पोलीस करत आहे.
दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोळवली परिसरात एक संशयित इसम फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Ralebhat आणि ए पी I आंधळे यांनी त्याला बातमीची शहानिशा करण्यासाठी पाठवले. ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत.